नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण A N M, G N M, B S C नर्सिंगच्या विद्यार्थ्यांसाठी Midwifery व Gynecology या विषयातील अशा प्रश्नांचा आढावा घेणार आहोत जे आगामी परीक्षेत शंभर टक्के येणार आहेत. हो, अगदी बरोबर. हे प्रश्न तुमच्या परीक्षेचा मुख्य भाग असतील, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या परीक्षेसाठी खूपच उपयुक्त ठरेल. चला तर मग या अनमोल प्रश्नांच्या दुनियेचा शोध घेऊन तुमची परीक्षा यशस्वी करूया. विद्यार्थी मित्रांनो, हा महत्त्वाच्या प्रश्नांच्या व्हिडिओचा दुसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये आपण जनरल नर्सिंग, Midwifery व Gynecology या विषयातील महत्त्वाच्या व्याख्या ह्या बघितल्या होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे फरक स्पष्ट करा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला फरक आहे एक स्त्री बीजापासून व द्विबीजा द्विबीजापासून द्विवर्ग म्हणजे ट्विन्स. दुसरा आहे फिजिओलॉजिकल एडिमा व पॅथॉलॉजिकल एडिमा. तिसरा फरक स्पष्ट करा आहे खऱ्या प्रसूती वेदना व खोट्या प्रसूती वेदना. चौथा फरक स्पष्ट करा आहे जरायू वेगळ्या होण्याच्या पद्धती व डंकन पद्धत व शुल्जन पद्धत. चौथा आहे पाच सॉरी पाचवा आहे गर्भाशयाच्या बाहेर गर्भधारणा व द्राक्ष मार्ग यांच्यातील फरक. तिसरा आहे अति गर्भोदक व कमी गर्भोदक. पुढील आहे चिमटा लावून प्रसूती व व्हॅक्यूम लावून प्रसूती यातील फरक. त्यातील पुढील आहे अपूर्ण गर्भपात व पूर्ण गर्भपात. पुढील महत्त्वाचा फरक स्पष्ट करा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे स्त्री कटीर व पुरुष कटीर. नेक्स्ट अपूर्ण बालक, अपूर्ण काळ बालक व पूर्ण काळ बालक. पुढे आहे फोर्सेप डिलिव्हरी व व्हॅक्यूम डिलिव्हरी. नेक्स्ट फरक स्पष्ट करा आहे खऱ्या प्रसूत वेदना व खोट्या प्रसूत वेदना. पुढील आहे प्लॅसेंटा प्रिव्हिया व ॲब्रशिओ प्लॅसेंटा. नेक्स्ट आहे कॅपुट सक्सेडियम व सॅफेल हेमॅटोमा. पुढील फरक स्पष्ट करा आहे अतिगर्भोदक व कमी गर्भोदक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते Midwifery व Gynecology या विषयातील अत्यंत महत्त्वाचे फरक स्पष्ट करा, जे आगामी परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जातील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Midwifery व Gynecology मधील अत्यंत महत्त्वाचे फरक स्पष्ट करा पाहिले, जे नक्कीच आगामी परीक्षेत विचारले जातील. या प्रश्नाची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत शंभर टक्के यशस्वी होणार. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारी पीडीएफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक ही दिलेली आहे, इंस्टाग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून तुम्ही सदरील व्हिडिओमधील पीडीएफ, सदरील व्हिडिओमधल्या नोट्स ह्या मिळवू शकता. या प्रश्नाची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत शंभर टक्के यशस्वी होण्याच्या दिशेने पाऊल पुढे टाकाल. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयारीत राहा, प्रगती करत राहा आणि यशाच्या शिखरावर चढत राहा. धन्यवाद.